बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
युद्धस्थिती उद्भवल्यास जनतेनं काय करावं, आपली सुरक्षा कशी करावी याचं प्रशिक्षण व्हावं यासाठी जिल्ह्यात बुधवारी मॉकड्रिल करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिली आहे.
गृह मंत्रालय गव्हर्नमेंट ऑफ महा इंडियाच्या काही सूचनाच्या अनु- अनुषंगाने आपण उद्या दुपारी चार वाजता एक मॉकड्रिल घेणार आहोत. मॉकड्रिल जर एअर स्ट्राईक झाला तर आपल्याला काय काय नागरिकांनी करावं आणि काय करू नये या अनुषंगाने थोडीशी तयारी, थोडंसं जनजागृती आणि लोकांपर्यंत माहिती पोहोचावी म्हणून तुम तुमच्याशी बोलतोय मी आज. तर यामध्ये आपण चार वाजता एक जे आपल्या ज्या चार ठिकाणी आपल्याकडे भोंगे आहेत ते भोंगे वाजवले जातील. भोंग्याचा जो वाजवण्याचा जो हे आहे पॅटर्न जो आहे तो कमी जास्त कमी जास्त पॅटर्न राहील तो. त्यामुळे तो हा भोंगा जर वाजला तो दोन मिनटं वाजेल तर लोकांनी सुरक्षित ठिकाणी जाऊन लपावं, कुठंतरी सेफ राहावं अशी अपेक्षा आहे. आणि साधारण पंधरा मिनिटानंतर पुन्हा एक तो फ्लॅट भोंगा वाजला जाईल की त्यावेळी ते संपला असा होईल त्याचा अर्थ. म्हणजे जो कमी जास्त कमी जास्त भोंगा जो वाजेल त्याचा अर्थ की ते अटॅक झाला आहे आणि आपल्याला पुढची तयारी करायची आहे किंवा पुढचं आपल्याला पाऊल उचलायचं आहे असा त्याचा अर्थ होईल आणि लोकांनापर्यंत ही मेसेज जावा म्हणून आपण आता आपल्यासाठी बोलतो आहे. याबरोबरीने संध्याकाळी आठ वाजता एक ब्लॅकआउट पण करायचा विचार आपला आहे, तो पण पंधरा मिनिटांसाठी राहील. आठ ते सव्वा आठपर्यंत ब्लॅकआउट राहील. ब्लॅकआउट आपल्याला कसं वागायचं आहे किंवा काय आहे की आपल्याकडे मुवमेंट जी आपली आहे, आपल्या ज्या हालचाली आहेत किंवा जे एनिमी कंट्रीला ट्रॅक होऊ नयेत असं त्या रात्री आपण ब्लॅकआउट करतो आहे. ब्लॅकआउट केल्यामुळे लाईट सगळ्या बंद राहतील, गाड्यासुद्धा लो लाईटमध्ये चालवल्या पाहिजे किंवा बंद ठेवल्या पाहिजे गाड्यासुद्धा, त्याची मुवमेंट होता कामाची नाही. बॅटरी कुणी वापरता कामाची नाही लाईट गेली म्हणून. बॅटरी जरी वापरली तर ती खाली करून वापरावी, तिचं तोंड वरती करू नये, जेणेकरून तुमचं लोकेशन तिथं कुणाला कळणार नाही. अशी व्यवस्था आपल्याला करायची आहे. हे ही माहिती लोकांपर्यंत जायची जावी अशी अपेक्षा आहे की जर झालं वॉरफेअर तर आपण कशा पद्धतीने वाचू वाचू शकू आणि आपल्याबरोबरीने आपल्या बाजूची जी आपली मंडळी आहे त्यांचा कसा जीव वाचवता येईल आपल्याला, यासाठी आपल्याला ही तयारी करायची आहे. हा डेमो करताना एक अजून एक आहे की आपण सगळे एक आहोत, सगळे भारतीय आहोत, एक आहोत, आपण सगळे युनायटेडली स्ट्रॉंग आपण उभे आहोत, हा मेसेज पण आपल्याला एनिमी कंट्रीला द्यायचा आहे. अशासाठी आपण हे सगळे डेमो घेणार आहोत.
हे करताना आता आपल्याकडे म्हटलं की आपल्याकडे न चार नगरपालिका आमच्याकडे भोंग्याची व्यवस्था आहे, बाकी सगळीकडे भोंग्याची व्यवस्था आपल्याकडे नाही, त्यामुळे भोंगा आपण वाजते ते चार नगरपालिका फक्त वाच वाजतील. बाकी ठिकाणी ग्रामपंचायत आम्ही सूचना देतो आहोत की त्यांनी काहीतरी विद्युत व्यवस्था करावी की लोकांपर्यंत हा मेसेज जाईल. तुमच्यामार्फत तुमच्या माध्यमातून आपण हा सर्व लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोच आहोत. पण याबरोबरीने शाळांना पण आपण सूचना देतो आहोत, शाळांच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज जाईल. एन सी सी आहे, एन एस एस सी मुलं आहेत, यांनाही आपण इन्व्हॉल्व करून घेतो आहोत. आणि या सगळ्यांच्या मार्फत आणि काही संघटना म्हणजे आपल्या संघटना पण आहेत किंवा ज्या एन जी ओज आहेत त्यांची मदत आपण घेतो आहे की ज्यामध्ये आपल्याला त्या पिरियडमध्ये मदत करायला कोण उपलब्ध आहे. यासाठी आपल्याकडचं कंट्रोल रूम जी आमची इथली जी आहे कलेक्टर ऑफिस ती चोवीस तास उघडी राहील, ते ती टेस्टिंग करतोय त्याचं आपण किती चालते का नाही बरोबर. याबरोबर नगरपालिका पण ज्या त्याचे कंट्रोल रूम आहे त्याही आपण टेस्ट करणार आहोत. तहसील कार्यालयाचे जे कंट्रोल रूम आहे त्याही टेस्ट करणार आहोत की ह्या सगळ्या आपल्या यंत्रणा चालतात का नाही बरोबर, किंवा तिथं काही कमी जास्ती आहे का. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार आपल्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून मी आपल्याशी बोलतो आहे. काय असेल प्रश्न विचारा.
सर, अ, याच संदर्भातला प्रश्न आहे. समजा देव न करो.
नगरपालिका क्षेत्रामधल्या जे तुम्हाला म्हटलं भोंग्याची व्यवस्था जी आपण करतोय ते त्याच्या अनुषंगाने म्हणजे तो सायरन वाजत राहतील आपल्याला, त्या सायरन वाजल्यानंतर लोकांनी कुठे थांबावं, कुठे हे जागा आपण नोटिफाय करून त्यांना देणार आहोत. शाळा असतील किंवा सगळ्यांना शाळा तर आपण करणं शक्य नाही आपल्याला, म्हणजे पक्क स्ट्रक्चर जिथं आहे, जिथं चांगल्या म्हणजे चांगली इमारत आहे, स्ट्रॉंग इमारत, म्हणजे स्लॅबची इमारत आहे, पक्की इमारत आहे, तिथं लोकांनी जावं. जिथं मोकळे, जिथं ओपन स्पेस आहे तिथे त्यांनी कानात कानाला बो बोटात लावून खाली पड झो आडवं झोपावं, छाती न टेकता झोपायला पाहिजे त्यांनी असं, म्हणजे त्यांचा म्हणजे त्यांना त्रास होणार नाही त्याचा किंवा त्याला फ्लॅट राहत राहतील ते असं. या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. याबरोबरीने आपली यंत्रणा जी बाकीची यंत्रणा जी आहे, फायर फायटिंग आहे किंवा आपल्याकडचं आरोग्य यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे, ती अलर्ट आहे का नाही, तिथे काय कमी जास्त आहे का, याची पण आपण टेस्ट करणार आहोत. सिग्नल जो आहे तो कमी जास्त म्हणजे तो सलग राहणार नाही, तो कमी जास्त म्हणजे असा वा वाजवला त्याला फॉर टू मिनिट्स.
हं.
तो वाजला तर तुमचा म्हणजे लोकांना असं लक्षात येईल की बाबा आपल्याकडे हल्ला झाला आहे आपल्यावर किंवा हल्ला होणार होणार आहे आणि आपण सेफ ठिकाणी गेलं पाहिजे.
हं. होणार आहे किंवा धोका आहे.
सेफ तुमचं घर पण असू शकतं, घर पण सेफच आहे आपलं तसं. आणि जे कोणी ओपनमध्ये खुलेमध्ये आहे त्याने कुठेतरी सेफ ठिकाणी जावं. जे ओपनमध्ये तिथं जाऊ आजूबाजूला काहीच नाही तर त्याने झोपावं खाली, अशी व्यवस्था करतोय. आणि पंधरा मिनिटात आपण जो दुसरा हॉर्न जो भोंगा वाजेल परत तो फ्लॅट आहे, एक फ्लॅट वा भोंगा वा वाजला एक मिनिट मिनिटासाठी की आता संपलं आहे सगळं, आता आपण आता सगळं आता सगळं शांत झालेलं आहे, आता आपण आपल्या कामाला हे करायला हरकत नाही.
सु- सुरळीत झालेलं आहे.
त्या त्यावेळेला बाकीची आपली यंत्रणा जी आहे, कारण ह्या काळात सगळी यंत्रणा ठप्प झाली असेल, तर मुवमेंट नो मुवमेंट. त्यामुळे हे संपल्यानंतर जी बाकीची ज्या यंत्रणा आपल्या आहेत, फायर फायटर आहे, आरोग्य विभाग आहे, पोलीस विभाग आहे किंवा आमचे एन डी आर एफ असेल असेल त्यावेळेला किंवा आपत्ती व्यवस्थांचे जे आमचे लोक आहेत, सगळे त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तिथे जात जातील तिथे.
आणि आपलं काम सुरू करतील.
बघा, ब्लॅकआउट ब्लॅकआउट ज्या थांबायचं का काय?
त्याने थांब काय आहे की आपण लाईट बंद करतो याचा अर्थ काय होतो की लोक आपण हाईड करतो, आपल्याला आपल्याला हाईड करतो आहे. समजा मी लाईट बंद केली आणि तुम्ही सुरू केली तर त्याला काय अर्थ नाही काही.
म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी नागरिक, त्या वाहन चालकांनी स्वतःला हाईड करावं, बरोबर ना?
हां हां हाईड करावं, मुवमेंट मुवमेंट होऊ नये किंवा आपल्यामुळे एनिमीला कळू नये की कोणतरी बाबा इथं आहे.
ते
ही जी मुवमेंट आहे त्या लोकांना कळता कामाची नाही. यासाठी आपल्याला ते थांब जिथं आहे तिथं थांबावं, लाईट बंद कराव्या, शांत राहावं.
आत्ता सर बऱ्याच ठिकाणी असं आहे की लाईट जरी ह्या असल्या तर इमर्जन्सी लाईटची व्यवस्था केली पाहिजे, इन्व्हर्टर वगैरे असं आहे घरामध्ये, तर त्या लाईटी त्यांच्या चालू राहतील, तर त्यांना काय सूचना असतील?
नाही त्याही बंद काय म्हणजे म्हणून तर म्हटलं की आपलं कसं आहे की म्हणजे हे जनजागृती करायचा प्रयत्न करतोय आपण आता, की काय करावं काय करू नये हे तुम्हाला सांगायसाठी तर सगळ्यांचं आपण बोलतो आहे.
बंद.
म्हणजे घरातल्या लाईट पण बंद ठेव,
बंद नाही, लाईट तर बंद होणार सगळे आपोआप, ब्लॅकआउट केल्यामुळे बंद होत त्या गोष्ट नाही.
बंदच होणार आहे. ओके,
परंतु जर दुसऱ्या लाईट समजा जसं म्हटलं इमर्जन्सी लाईट आहे आपल्याकडे, इन्व्हर्टर आहे किंवा बॅटरी आपल्याकडे, टॉर्च आहे, तुम्हाला वापरता येतील नाही असं नाही. समजा आता आपल्याकडे एवढं इथे एवढ्या सात आठ लाईट आपल्याकडे आहेत, तर तुम्ही एक लाईट ठेवून तुमचं काम करू शकता. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हाईड व्हायचं आहे. हाईड व्हायचं म्हणजे काय व्हायचं आहे की पुढच्याला कळलं नसलं पाहिजे कोणती इथं आहे. ही कर परिस्थिती कधी होईल, तुम्ही सगळं बंद केलं तर अजून चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही तुम्हाला काय काय ते काम करायचं आहे, पण मग तुम्ही मग उलटं थोडंसं मी बॅटरी खाली ठेवून काम करू शकता, खाली फक्त कागद फक्त वाचा फक्त काम करू शकता, वरती लाईट दाखवायची नाही, म्हणजे ते सिग्नल जाणार नाही वरती. असं अशा पद्धतीनं आपल्याला त्याचा वापर करता येईल. मिनिमम वापर ठेवावा, बंद केलं तर अजून चांगली गोष्ट आहे.
बरं, आता आपण निवड
कार्यक्रम आहे तो तो संपूर्ण जिल्हाभर होईल. तो पहिला जो कार्यक्रम सकाळचा जो आहे तो जिल्हाभर होईल, चार वाजता, चार सव्वा चारचा जो कार्यक्रम आहे.
तीन ते तीन वीस
नाही चार, आता आता चार झाला आहे.
टायमिंग चेंज झालं.
मगाचं टायमिंग आलंय ते.
मग आता नगरपालिकांकडे भोंग भोंगा आपण चार नगरपालिका घेतल्या आपण, त्यामध्ये सावंतवाडी आहे, मालवण आहे, वेंगुर्ला आहे आणि कणकवली या चार नगरपालिका आहे.
देवगड कोस्टलमुळे.
देवगड कोस्टलमध्ये असल्यामुळे देवगड पण घेतोय आपण. आपला जिल्हा हा कोस्टल जिल्हा आहे आणि कोस्टल जिल्हा असल्यामुळे it is as good as a border, म्हणून आपल्याला धोका असू शकतो किंवा आपल्याला अटॅक होऊ शकतो. म्हणून आपल्या लोकांनी थोडी तयारी दाखवावी. जे लँड बॉर्डरचे जिथे लोक जे राज्य किंवा जे जिल्हे आहेत त्यांना काय माहिती असतं, काय काय होत नाही, काय होत काय होतं काय होत नाही ते. आपल्याला असं एक सवय नसते किंवा माहिती नसतं आपल्याला, थोडी जाणीव व्हावी लोकांना म्हणून आपण हे उद्योग करतो आहोत आता. त्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये लोकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे दोन्ही वेळेला, म्हणजे दुपारचा पण आणि संध्याकाळचा पण. इथं आपल्याकडे चार नगरपालिकेबरोबर आपल्या इथला इथला आपला भोंगा पण आहे कलेक्टर ऑफिसला, तो तोही वाजेल. आणि याच्याबरोबर अजून एक तिलारीला पण एक भोंगा आहे, तो तिलारीचा भोंगा डॅमसाठी तोही वाजेल, म्हणजे जेणेकरून काहीतरी धोका आहे ही जाणीव लोकांपर्यंत जाईल.
उद्या आपण मॉकड्रिल जे करणार आहोत यामध्ये आपण ज्या नगरपालिकांचा असा उल्लेख केलेला नाही आहे, बा ज्या ज्या नगरपालिकामध्ये भोंग्यांची व्यवस्था आहे म्हणून त्यांची आपण नावाचा उल्लेख केला, परंतु पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण हा कार्यक्रम राबवणार आहोत. हे राबवताना आपल्याकडे ज्या ज्या सुविधा उपलब्ध आहेत, काही ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये स्पीकरची व्यवस्था असेल तर त्यांनी त्या स्पीकरवरून ते अनाऊन्स करावं. ज्या ठिकाणी बँका आहेत बँकांचा पण सायरनचा वापर करावा आणि सर्वदूर पूर्ण जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवला जावा अशी आमची अपेक्षा आहे. हे करताना लोकांपर्यंत ही जाणीव झाली पाहिजे की असं जर काय घडलं तर त्यात काय काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे, ही माहिती आपल्यामार्फत मी आपल्या सगळ्यांच्या म्हणजे पुढे ठेवतो आहे, जेणेकरून ती सर्व लोकांपर्यंत पोहोचेल आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल. या निमित्ताने एक आपण भारत एकसंघ आहोत, आपण सगळे एकत्र आहोत, ही जाणीव लोकांपर्यंत जावी अशी अपेक्षा आहे.
आज आपण कलेक्टर सरांच्या अध्यक्षतेखाली सिव्हिल डिफेन्स यांची एक बैठक ठेवली होती. त्या बैठकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आपण काही निर्णय घेतलेले आहेत आणि त्याच निर्णयामार्फत आम्ही कळवत आहेत की उद्या सिव्हिल डिफेन्सचं जे मॉक ड्रिल घेणार आहात त्याच्यामध्ये काय काय करायचं आहे आणि काय काय नाही करायचे आहे. पहिला असा टाईम आहे की आपण हे सिव्हिल डिफेन्सचा मॉक ड्रिल कशासाठी घेतो आहे, तर युद्ध जेव्हा होतं त्या टाईमला काय आपण करायला पाहिजे, कोणत्या कंडिशनमध्ये लोकांनी राहायला पाहिजे, कशा प्रकारच्या कंडिशन्स येऊ शकतात त्याच्यासाठी तयार राहण्यासाठी ही आपण एक मॉक ड्रिल घेतो. या मॉक ड्रिलमध्ये स्पेसिफिकली युद्धाच्या टाईमला इलेक्ट्रिसिटी, आरोग्य आणि वॉटर सप्लाय याचा जो सप्लाय आहे तो कंटिन्युअस राहायला पाहिजे. याच्यामध्ये जेव्हा एअर बंबार्डमेंट वगैरे सारखी परिस्थिती निर्माण होते त्या टाईमला सायरन सगळीकडे स्टार्ट होतात. उद्या आपण मॉकच्या टाईमला सायरन एक चार वाजेचं ठेवलेलं आहे, ते चार वाजता सुरू होईल आणि चार पंधराला ते बंद होईल. चार वाजता जे सायरन सुरू होणार आहे ते सायनसोडल पॅटर्नमध्ये असणार आहे, कमी जास्त आवाजामध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये दोन मिनिटासाठी हा सायरन कंटिन्युअस चालू राहील. सगळ्या नागरिकांनी जिथे जिथे सायरन वाजेल त्या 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 ठिकाणी नागरिकांनी अलर्ट राहायचं आहे आणि त्या प्रकारे पुढची कारवाई सुरू करायची आहे. आणि ही जी मॉक ड्रिल आहे ही आपण पंधरा मिनिटासाठी ठेवतोय, म्हणून चार पंधराला हा क्लोजिंग सायरन वाजणार आहे. तो एक कंटिन्युअस एक मिनिटासाठी सायरनचा आवाज येईल, त्याच्यामध्ये वर खाली आवाज होणार नाही. तर दोन्ही आवाजामध्ये डिफरन्स आहे, लोकांनी त्या डिफरन्सला समजून घ्यायला पाहिजे, त्या फरकाला समजून घेतलं पाहिजे. हा जो सायरन आहे तो डिस्ट्रिक्ट कलेक्टर सर यांच्या ऑफिस मधून येईल, तहसीलदार ऑफिस असतील, बँक्स असतील किंवा बाकी ठिकाणी पण आपण जिथे सायरन लावलेले आहेत व्हायटल इन्स्टॉलेशन्स त्या ठिकाणी असणार आहेत.
नंतर मग जे पण डूज अँड डोंट्स करायचे आहे की बंबार्डमेंटच्या टाईमला काय काय करणं अपेक्षित आहे लोकांकडनं, तर तसे आम्ही दिलेलं आहे. जर हवाई हल्ला झाल्यास नागरिकांनी काय करावे, जसं पहिलं आहे की इमारतीमध्ये वरच्या मजल्यावर असेल तर तळ मजल्यावर जावे, बाकी नंतर मग घरच्या आतल्या भिंतींजवळ कोपऱ्याच्या कोपऱ्याच्या बाजूस बसावे. अशा ज्या काही सूचना आम्ही आहे डूज अँड डोंट्स ते आम्ही बनवलेले आहेत आणि ते आम्ही नागरिकांना आपल्यामार्फत पत्रकार मित्रांमार्फत आम्ही सर्क्युलेट करणार आहोत. एक डिटेल्ड व्हिडिओ पण आहे जो आम्ही सगळ्या नागरिकांना लवकरात लवकर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुप आणि सगळ्यांकडे सर्क्युलेट करणार आहोत. पुढचा मुद्दा आहे व्हॉलंटिअर संदर्भात. तर व्हॉलंटिअर आपल्याकडे विविध प्रकारचे व्हॉलंटिअर्स आहेत. पहिलं आहे की जे मेडिकल व्हॉलंटिअर्स आहेत त्यांची आम्ही एक लिस्ट घेतलेली आहे. जे आपले आरोग्य अधिकारी आहेत त्यांच्याकडे लिस्ट आहे, ते सगळे मेडिकल व्हॉलंटिअर्स अशा टाईमला हॉस्पिटल्समध्ये मदतीसाठी जातील. दुसरे आहे फायर अँड रेस्क्यूमध्ये ज्यांची ट्रेनिंग झालेली आहे, आपण डिझास्टर मॅनेजमेंट मार्फत त्यांची जी ट्रेनिंग घेतली आहे ते लोक फायर अँड रेस्क्यूच्या कामासाठी मदत करतील. तिसरे आहे की ज्यांना लहान मुलांना इव्हॅक्युएट करण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी आपण डिझास्टर मॅनेजमेंट मार्फत ट्रेन केलेलं आहे, तर तसे व्हॉलंटियर्स एज्युकेशनल इन्स्टिट्यूट जे शाळे शाळे असतील, कॉलेज असेल अशा ठिकाणी मदत करण्यासाठी जातील. पुढचे आहे आपण या सगळ्या गोष्टींमध्ये व्हॉलंटियर्समध्ये एन सी सी पण करून घेत आहे, त्याच्यानंतर मग एन एस एस पण इन्क्लूड करून घेत आहेत आणि बाकी इतर जे एन जी ओज पण आहे जे सर्व नागरिकांमध्ये काम करतात यांना पण आपण जास्तीत जास्त प्रमाणात इन्क्लूड करून घेणार आहे. आता हॉस्पिटलचं जर बघायला गेलं तर व्हॉले व्हॉलंटियर जे आपले आहे ते हॉस्पिटलमध्ये जातील. याच्यामध्ये प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल दोन्ही एकत्र प्रमाणेच काम करतील. याच्यामध्ये कोणताही फरक केला जाणार नाही. जे पण आपले इव्हॅक्युएटीज असतील, जे पण आपले इंजुर्ड लोक असतील, यांना जेव्हा इव्हॅक्युएशनची वेळ येईल तेव्हा प्रायव्हेट हॉस्पिटलला पण ताबडतोब आपण घेऊन जाऊ शकतो आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल्सला पण आपण घेऊन जाऊ शकतो. जे जवळपास आहे, सगळ्यात जवळ जे आहे त्याच्याकडे तिकडे घेऊन जायचं आहे. नंतर मग ज्या पण व्हॉलंटियर्सला आपण नागरिकांच्या मदतीसाठी ट्रेन केलेलं आहे की वयोवृद्ध यांना कशा प्रकारे मदत करावी, त्याच्यानंतर मग महिलांना कशा प्रकारे मदत करावी, प्रेग्नंट महिलांना कशा प्रकारे मदत करावी, ज्यांना ट्रेन केले ते त्या कामासाठी मदत करतील. पुढचं आहे की डिझास्टर इन केसच काही डिझास्टर त्याच्यामध्ये झालं की धरणावर वगैरे काही अटॅक झाला, ज्या लोकांना आपण याच्यासाठी ट्रेन केलेलं आहे त्या त्या एरियामध्ये मदत मदत करण्यासाठी रेडी राहतील. पुढचा मुद्दा आहे कंट्रोल रूमचा. तर दोन ठिकाणी आम्ही कंट्रोल रूम स्थापना केलेले आहेत. एक जिल्हा अधिकारी कार्यालय याच्यामध्ये जी कंट्रोल रूम आहे तिकडे कलेक्टर सर स्वतः आणि मी आम्ही इथे उपस्थित राहणार आहोत. नंतर पोलीस ऑफिस पोलीस कार्यालयामध्ये जे डायल वन वन टूचं जे कंट्रोल आहे, कारण की पॅनिक सिच्युएशन अशा टाईमला कधी येऊन जाते, तिथे डायल वन वन टूवर बहुतेक कॉल येऊ शकतात. तर पूर्ण वेळासाठी एक डी वाय एस पी अधिकारी आणि एक एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांची नेमणूक आम्ही तिकडे कंपल्सरीली केलेली आहे. उद्या पूर्ण दिवस हे दोन्ही पण अधिकारी कंटिन्युअसली तिथे उपस्थित राहतील.
नंतर मग या दोन्ही कंट्रोल रूममध्ये एक आर्ली रिपोर्ट जनरेट होणार आहे. एक आर्ली रिपोर्ट जनरेट होईल, त्या रिपोर्टनुसार कळलं जाईल की कोणत्या ठिकाणी आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठे कुठे काय परिस्थिती आहे आणि कशा प्रकारे त्याला हाताळणं चालू आहे. पुढचा आहे शेल्टरचा विषय. तर सर्व नागरिकांनी जे स्ट्रॉंग शेल्टर्स आहे, स्ट्रॉंग इमारती आहे, मजबूत इमारती, यांना ओळखून घ्यायचं आहे, यांना नोटिफाय करून घ्यायचं आहे. ज्यांचे पक्के घर आहे ते त्या पक्के घरामध्ये शेल्टर घेऊ शकतात, जसं पिलरच्या बाजूला किंवा तळमजल्यामध्ये जाऊन अशा ठिकाणी शेल्टर घ्यायचं आहे. ज्यांनी स्ट्रॉंग काही आर्किटेक्ट बनवून ठेवला आहे त्या ठिकाणी त्यांनी शेल्टर घ्यायचं आहे. ज्यांचे कच्चे घर आहे किंवा जे स्लम्स एरियामध्ये त्यांचे घरं आहेत त्यांनी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्सचे जे बिल्डिंग्स असतील, गव्हर्नमेंट शाळा असतील किंवा गव्हर्नमेंट ऑफिसेस असतील, अशा ठिकाणी शेल्टर घेण्यासाठी त्यांना जागा उपस्थित आहे, त्यांनी त्या ठिकाणी लवकरात लवकर जावे. पुढचा मुद्दा आहे की नाईट आउटचा. तर आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आठ वाजेचा जो टाईम आहे तो नाईट आउटसाठी डिसाईड केलेला आहे. परत जसं चार वाजता आपण करणार आहे तर आठ वाजता पहिला सायरन वाजेल, तो कमी जास्त आवाजामध्ये सायनोसायडल पॅ पॅटर्नमध्ये हा सायरन वाजवला जाईल. सगळ्या जिथे जिथे सायरन आपले अवेलेबल आहे तिकडून. त्याच्यानंतर मग पूर्ण या पंधरा मिनिटासाठी नाईट आउट केला जाणार आहे. स्पेशली कोस्टल एरियाजमध्ये केलं जाणार आहे. नागरिकांनी त्यांचे सगळे जे लाईट वगैरे आहे ते सगळं बंद करून ठेवायचं आहे. ते जर टॉर्च वगैरे इमर्जन्सी असेल, ज्या ठिकाणी मोबाईल किंवा टॉर्च असा वापरेल तर तो पण जमिनीच्या दिशेने त्या लाईटचा प्रकाश आला पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी टॉर्च वगैरे वापरायचे आहे. याच्यामध्ये नाईट आउट करताना गाड्या जे पण असतील, गाड्या पण त्याच जागेवर थांबून जातील, त्याच जागेवर थांबून जातील आणि त्यांचे जे लाईट वगैरे आहे ते सगळे त्या प्रकारे बंद करायचं आहे. इमर्जन्सी असेल तर डिम लाईटमध्ये कशा प्रकारे ॲम्ब्युलन्सेस आणि इमर्जन्सी व्हेकल पुढे जातील त्या प्रकारे त्यांनी नियोजन करायचं आहे. दुसरं गोष्ट आहे की असा जेव्हा खरखर युद्धाची स्थिती असते, बाकी रेल्वेला पण डायरेक्शन दिले असतील दिलेले असतात, त्या प्रकारे रेल्वेज पण आपल्या जागेवर थांबतात आणि पुढची ते कारवाई करत असतात. ठीक आहे. याच्यामध्ये पुढचा मुद्दा आहे व्हायटल इन्स्टॉलेशनचा. आपल्या इथे जे पण व्हायटल इन्स्टॉलेशन्स आहे त्याला कॅमोफ्लॅज करण्यासाठी दुश्मन जे हे असतात, हवाई जहाज असतात, त्यांना दिसू नये म्हणून त्यांना कॅमोफ्लॅज करायचं आहे, त्यांना छुपावमध्ये आपल्याला ठेवायचं असतं. त्याच्यासाठी नागरिकांनी पण त्याच्यासाठी मदत करायचं आहे. पुढचं आहे की इव्हॅक्युएशन प्लॅन जो आहे की हवाई हल्ला झालाच, बिल्डिंग आणि याच्यामध्ये लोक जेव्हा अडकतात किंवा फसून जातात त्या लोकांना इव्हॅक्युएट कशा प्रकारे करायचं, त्या प्रकारे आपण सिव्हिल डिफेन्स मार्फत ट्रेनिंग दिलेली आहे. होमगार्डला होमगार्ड्सला पण ट्रेनिंग दिलेली आहे. बाकी डी डी आर एफ जी आपली आहे, डिस्ट्रिक्ट लेवलचे रेस्क्यू फोर्स आहे, त्यांना पण आपली ट्रेनिंग झालेली आहे. तहसील कार्यालयामध्ये लोकांना ट्रेनिंग झालेली आहे, पोलीस विभागामध्ये लोकांना ट्रेनिंग झालेली आहे. त्या प्रकारे ते इव्हॅक्युएट करतील. बाकी पण जे व्हॉलेंटियर्स आहे ते याच्यामध्ये नक्कीच मदत करतील. अशा प्रकारे हा पूर्ण प्लॅन तयार केलेला आहे आणि उद्या हा आपण एक्झिक्यूट करणार आहे, हा पूर्ण दिवसभराचा प्लॅन जो एक्झिक्यूट करणार आहे, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पोचवा पोचवावा ही आपल्या सर्वांना विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.